काय नेमकं त्याचं आहे?
कृपया सर्वांनी या ठिकाणी थांबायचं आहे.
मी माझ्याकडे एक फोन सातत्याने येतोय, तो माणूस काय काय सांगतोय मला. मी याची सगळ्याची माहिती इलेक्शन कमिशनला देणार आहे, कारण माझ्या या गोष्टीवर विश्वास नाही आहे. त्याच्यामुळे माझी एवढीच विनंती आहे की कुणाचीही आणि कुठल्या कॅन्डिडेटची फसवणूक होऊ नये. याच्यामुळे सत्तेत असू दे किंवा विरोधात, पारदर्शक कारभार व्हावा. मी कुणावरही आरोप करत नाहीये, पण असे जेव्हा फोन येतात तेव्हा काळजी वाटते. आणि कुठल्याही म्हणजे सत्तेतल्या किंवा विरोधातल्या कुठल्याही कॅन्डिडेटची फसवणूक होऊ नये एवढंच आहे. त्या सगळ्याची माहिती मी इलेक्शन कमिशनला देणार.
पवार साहेब पायाला भिंगरी लागल्यासारख्या सभा घेताय, सात सात सभा होत आहेत.
ताई ताई काल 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 ज्योती वाघमारेंनी असं सांगितलं, ज्योती वाघमारे असं बोलल्या की बॅगा तपासणीचा सिलसिला सुरू झाला आहे. महिला जिथे जातात, हे ज्या प्रवक्त्या आहेत एकनाथ शिंदे गटाच्या, आणि जेव्हा बॅगा तपासल्या जात आहे, आमच्या बॅगांमध्ये आमच्या आंतरवर्षाचा असतात, पण त्या ठिकाणी लेडीज पोलीस नसतात. काय सांगाल?
मला असं वाटतं हे तुम्हाला इलेक्शन कमिशनशी सगळं बोलावं लागेल. माझी बॅग आज तपासली. ठीक आहे आता.
चल.
त्यांचं मत आहे ना, लोकशाही आहे, प्रत्येकाला
अरे काय बूम पकडताय ते?
अरे मग तुम्ही अशा
बोलण्याचा अधिकार
सारखा मागे.
सारखं ना बाजूला थोडेफार दुसऱ्याला काय घेऊन देत नाही का?
आहे.
पहिले पहिले
आणि हे इलेक्शन आमच्या कुटुंबाचं नाहीये, हे एक वैचारिक लढाई आहे महाराष्ट्रावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात आहे. आणि मी माझ्या कुटुंबासाठी लढत नाहीये, मी महाराष्ट्राच्या मायबाप जनतेसाठी लढते. या भागातल्या शेतकऱ्यांना हमी भाव मिळत नाहीये याच्यासाठी लढते, महिलांसाठी लढते, कारण का महिलांवर हल्ला नाही आहे, महागाई, बेरोजगारी आणि प्रचंड भ्रष्टाचार याच्यासाठी मी लढते. घरातला घरात हो, घरातला काय संबंध आहे याचा? आम्ही राजकारणात आमच्या घरासाठी नाही आलो, आम्ही राजकारणात या राज्यातल्या मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी आलो.
ताई, राज
पण दा- दा- दादा
अनेक उमेदवारांकडनं
अजितदादा पहिले म्हणाले की अदानींसोबत बैठकीत Sharad Pawar देखील होते. काल कबुली दिली की Sharad Pawar नव्हते.
तर हा प्रश्न तुम्ही अजित पवारांना विचारा. मी पहिल्याच दिवशी म्हणले होते की मला हे झालेलं माहिती नाही आणि त्यांनीच स्टेटमेंट केलंय, त्यांनीच यू टर्न केलाय. दोन्ही प्रश्न त्यांनाच विचारा, माझा काय संबंध त्याच्यात?
दादा पहिले साहेब असं म्हणायचं की माझ्यानंतर सुप्रियाकडे लक्ष द्या, मात्र आता थेट नातवाकडे लक्ष द्या. मी स्वतः मुलासारखा आहे, त्यामुळे माझ्याकडे लक्ष का देत नाही असं अजितदादा
चार वेळा कुणाला उपमुख्यमंत्री केला, मला का रोहितला का युगेनला?
माझं बूम जाऊ दे, दिसत नाही.
अरे यार, तुमच्या बूमला आवाज येतोय का?
नाही नाही, मी प्रकाशित नाही करणार.
आम्हाला आवाजासाठी महत्वाचं आहे.
कुणाला हवं असेल तर
तुम्ही बूम पकडताय.
आम- आम्हाला दाखव दिसायला पाहिजे आमच्या असं नाही ना.
ते राजकीय
बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगे या विधानावर अजितदादांपाठोपाठ पंकजा मुंडे ज्या भाजपच्या नेत्या आहेत त्यांनी देखील आक्षेप घेतलेला आहे.
हे भारतीय जनता पक्षामध्ये पूर्णपणे दोन विचार झालेले. एकीकडे देवाभाऊ एक म्हणतात, दुसरीकडे त्यांचे मित्रपक्ष आणि पंकजाताई एक म्हणतात. याचा अर्थच भारतीय जनता पक्षाचेच दोन भाग झाले. आधी दोन पक्ष फोडून पास होणारे देवाभाऊ, ह्याचं उत्तर देवाभाऊंनाच विचारा की तुमचाच पक्ष विचाराने त्याचे दोन भाग झाले. त्याच्यात काय आम्ही income tax, CBI, ED, ice बीस काही नाही.
आमच्याकडे तरी पक्ष फोडताना आईसचा वापर झाला. इथे तर वैचारिक भूमिकेतच दोन भाग झाले. याचं उत्तर तुम्हाला देवाभावांना विचारायला लागेल. भारतीय जनता पक्षामध्ये फिफ्टी फिफ्टी अर्धा पक्ष एक म्हणतो आणि अर्धा पक्ष दुसरंच म्हणतो.
अजितदादांच्या विरोधात पवार
मोदींची सभा आज मुंबईमध्ये होते.
हे हाल विचारांमध्ये सरकार कसं चालवायचे?
अजितदादांच्या विरोधात पवार कुटुंबीय मात्र नीता पाटील अजितदादांचा प्रचार
नीता पाटील नाही त्या विजया पाटील तुमच्या चॅनलवर होत्या. नीता पाटील राहते त्यांचं नाव विजया पाटील.
त्या प्रचार करणार आहेत.
लोकशाही आहे प्रत्येकाला अधिकार आहे. एका सशक्त लोकशाहीमध्ये कोणी कोणाचा प्रचार करायचा हा त्याचा अधिकार आहे.
मुंबईमध्ये मोदींची सभा होते मात्र अजितदादा त्या सभेला नसणार आहेत ते नाशिक दौऱ्यावर येत आहेत. कुठल्याच अ, अजित पवारांच्या पक्षातले नेते तिथं नाही.
मला नाही बाबा माहित. मेरा पूछो दुसरे के घर में क्यों जाके
ताई ताई बाळासाहेब थोरातांनी म्हटलंय आधी विरोधी पक्षाचं नाव जाहीर करा म्हणून मुख्यमंत्री पद नंतर मुख्यमंत्री नाव नंतर आधी विरोधी पक्षनेता कोण हे जाहीर करावं बाळासाहेब थोरात म्हणतात.
रामकृष्ण हरी.